प्राध्यापक संजय मंडलिक यांना मतदान म्हणजे स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांना वंदन. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे भावनिक उद्गार. कडगावमध्ये कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा उत्साहात. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामित्वाचा आणि सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा जपत स्वर्गीय खासदार कै. सदाशिवराव मंडलिक यांनी वाटचाल केली. त्यांनी सामाजिक काम आणि श्रम करून गोरगरिबांसाठी आयुष्य झिजवलं. त्यांचे प्रचंड उपकार आमच्यावर आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासातील त्यांचं योगदान मोठं आहे. प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांना वंदन करूया, असे भावनिक उद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, या निवडणुकीत तीन गोष्टी कटाक्षाने पाळा. येत्या विधानसभेला तुम्ही काय करणार असा प्रश्न प्राध्यापक मंडलिक यांना विचारून त्यांची अडचण करू नका. आपण आजवर जनतेची सेवाच केली आहे. परमेश्वर आणि जनता आपल्या पाठीशी आहे. कोणतेही नकारात्मक मुद्दे उकरून काढून त्याची चर्चा करत बसू नका. तसंच भाजपसह राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट आणि मित्रपक्ष मिळून एक दिलाने काम करूया. महायुतीतील घटक पक्षापैकी कोणीही नाराज होऊन त्याचा दुष्परिणाम प्राध्यापक मंडलिक यांच्या मताधिक्यावर होईल असं वर्तन आणि वक्तव्य करू नका. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक भाषणात म्हणाले, माझी उमेदवारी मिळवण्यासाठी नामदार मुश्रीफ, खासदार महाडिक यांचं मोठं योगदान आहे. मान गादीला मत मोदींना ही टॅगलाईन घेऊन निवडणुकीत उतरलो आहे. कुस्ती निकालीच करायची आहे. केवळ शाहू महाराजांचा चेहरा पुढे करून आमदार सतेज पाटील खासदारकी ही आपल्याच घरात ठेवण्यासाठी धडपडत आहेत. विरोधकांनी जिल्ह्याचा कोणता विकास केला ते सांगावं. माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश पाटील गिजवणेकर म्हणाले, कडगाव गिजवणे मतदार जिल्हा परिषद मतदारसंघाची आजची सभा ही ऐतिहासिक ठरेल. प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणायचं हा चंग इथल्या जनतेनं बांधलाय. यावेळी संजय बटकडली, बंटी पाटील, सदानंद पाटील, सतीश पाटील यांची भाषणं झाली. स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस कडगावचे अध्यक्ष सुदर्शन पाटील यांनी केलं. प्रास्ताविक नेताजी पाटील यांनी केलं. यावेळी गोडसाखरचे संचालक बाळासाहेब देसाई, कडगावच्या सरपंच अर्चना पाटील, उपसरपंच संजीवनी पाटील, नेताजी पाटील, बंटी पाटील, सुदर्शन पाटील, सदानंद पाटील, प्रकाश पताडे, किरण कदम, माया सावर्डेकर, पद्मा चिकोडे, मेघा पाटील, आनंदा पाटील बेकनाळ, सचिन देसाई हिरलगे, अशोक खोत बड्याचीवाडी, अकाराम पाटील, भीमराव राजाराम जखेवाडी, संग्राम घाडगे, सचिन सावंत, बाळासाहेब कांबळे, नूर मोहम्मद बस्तवडे, पृथ्वीराज पाटील आत्याळ, मिलिंद पाटील बेळगुंदी, अनुप पाटील करंबळी, KB Powar sir, Sambhaji Patil, Milind Patil, Vikas Patil आदी प्रमुख उपस्थित होते.